मुद्देमाल कक्षातील सोने व चांदीच्या ऐवजाचा न्यायाधीशांच्या बनावट सह्या करून व मुद्देमाल कक्षाची चावी चोरून अपहार करून न्यायव्यवस्थेची जनसामान्यात प्रतिमा कलंकित करणाऱ्या कारकुनास सात वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा सोलापूर न्यायालयाने ठोठावली आहे. यामध्ये असा दोषारोप ठेवण्यात आला आहे की मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांची बनावट सही करून न्यायालयात पोलिसांकडून जमा असलेले सोने, चांदी व रोख रकमेचा अपहार केल्याप्रकरणी न्यायालयीन कारकुनास सात वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा व दीड लाख रुपये द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावली आहे. केदार हावळे राहणार सोलापूर हा न्यायालयीन कर्मचारी असून त्याने तत्कालीन मुख्य दंडाधिकारी श्रीकांत आनेकर यांच्या बनावट सह्या करून मुद्देमाल मागणीचा आदेश तयार करून Faujawarwadi police station, Vijapur Naka police station, Mandrup police स्टेशनमधील अपराधामध्ये मुद्देमाल मागवून घेतला व सदर मुद्देमाल न्यायालयात जमा न करता त्याची त्या सोने चांदीच्या मुद्देमालाचा अपहार केला. तसेच न्यायालयातील मौल्यवान वस्तू ठेवलेल्या खोलीची चावी चोरून स्ट्रॉंग रूममधील सोने, चांदी व रोख रकमेची चोरी केल्याप्रकरणी मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीकांत आनेकर यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात अपहाराची फिर्याद पाच फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी दाखल केली होती. त्या अनुषंगाने तपास अधिकारी हरिश्चंद्र राठोड यांनी या अपराधातील मुद्देमाल सोनार उल्हास वर्णेकर, वांगीकर व रेखा गांधी यांच्याकडून जप्त केला. यातील चोरलेली चावी व बनावट दस्तऐवज आरोपी याच्या माहिती आधारे त्याच्या घरातून जप्त केली. यामध्ये आरोपी यांनी एकूण सोळा लाख एकोणसत्तर हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये सोने, चांदी व रोख रकमेचा जुलै दोन हजार चार ते एकतीस दहा दोन हजार पर्यंत अपहार केल्याचा निष्पन्न झाल्यामुळे न्यायालयाने दोषारोपपत्र केले होते. अपहार केल्याप्रकरणी न्यायालयीन कारकून या सात वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. यामध्ये पक्षातर्फे अमर डोके, सहाय्यक सरकारी अभियोक्ता यांनी काम पाहिले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.